राज्यात व जिल्ह्यात रस्त्यांच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली, मात्र जबाबदार अधिकाऱ्यांकडून कोणतंही उत्तर मिळालं नाही. या मुद्द्यावर विधान परिषदेचे सदस्य आमदार अमोल मिटकरी यांनी जोरदार आवाज उठवत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सवाल केला. वृक्षतोडीला मूकसंमती देणाऱ्यांवर कारवाई होणार का?
तोडल्या गेलेल्या झाडानंतर रस्त्याच्या दुतर्फा 10 झाडे लावायची आहेत, म्हणजे 5 आणि 5, ती किती लावल्या गेली, ती किती जगली, किती टिकवली. रस्त्याच्या दुतर्फा उन्हाळ्यामध्ये कुठंही हिरवळ बसायला झाडे दिसत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी 3 लाख झाडांची झालेली कत्तल, जबाबदार असणाऱ्या कंत्राटदाराला ब्लॅकलिस्ट करून त्याच्यावर कारवाई करणार का? माझ्या जिल्ह्याच्या संदर्भात आपल्या खात्याची जी काही लोकं आहेत, म्हणजे PWDच्या अधिकाऱ्यांना पत्राद्वारे आम्ही विचारतो की बाबा आमच्या जिल्ह्यातलंच एक साधं एकच उदाहरण देतो मंत्री महोदय, की 60 ते 70 किलोमीटरच्या रस्त्यावर कंत्राटदाराने 2 ते 3 किलोमीटरवर झाडं लावले. झाडे 2024ला लावायची होती, पण झाडाचं बाबतीत त्यांनी अंमलबजावणी 2025च्या 7व्या महिन्यात केली. आम्ही ज्यावेळेस आमदार म्हणून तिथे पत्र देतो, त्याची पत्राची उत्तरं सुद्धा तुमचे PWDचे अधिकारी देत नाहीत. अशा मुजोर अधिकाऱ्यावर, मुजोर कंत्राटदारावर आपण कारवाई करणार का?